नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचं मी सहज स्वागत करत आहे. मी श्याम. आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीनिमित्त आज ब्लॉग बनवणार आहोत आणि आपल्या घराजवळच्या मंदिरात आपण दर्शन करायला जाणार आहे हनुमान जयंतीनिमित्त. आणि हनुमान जयंतीच्या सर्व तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला बघूया हनुमान जयंती आमच्या घराजवळ कशा प्रकारे साजरी करत आहे आणि आपल्या घराजवळच्या मंदिरात दर्शन करण्याला जाऊया आपण. त्या अगोदर आज आंघोळ बिंघोळ करू, त्यानंतर आपण दर्शन करण्याकडे निघूया. आपल्याला आंघोळ झालेली आहे आपली. आता आपण बघूया गुडू काय करते आपली. गुडू झोपले आपली. गुडू, ए गुडू उठा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, उठा. ए गुड मॉर्निंग. काय चाललं? झोपात चालू आहे तुमच्या. सगळी दुनिया उठली इथं. जायचं ना आपला आज हनुमान जयंती आहे. आ तुला येतं नाही का हनुमान जयंती दर्शन करण्यासाठी? आ चला उठा. तू झोपेल, तुझा भाऊ झोपेल. अर्नो कुठे? आ कुठे अर्नो? आ गुडिया, अर्नो कुठे? आ झोपा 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 झोप. तर अर्नोकडे बघू आपण. अर्नो, अर्नो जायचं नाही का? हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीला जायचं नाही आपल्याला मंदिरात दर्शन करण्यासाठी? हा काऊन रे? उठ लवकर. झोप झोप जाऊन जा. तुला आळशी तू बिन झोप. गुडून तू सारखाच आहे. पिऊया. चहा पिल्यानंतर आपण निघूया मंदिराकडे दर्शन करण्यासाठी. ते आपली तयारी झालेली आहे. तर आता आपण निघणार आहोत. तर बघूया कशा प्रकारे आपण आपलं ताट सजवलेलं आहे पूजा करण्यासाठी. अशा प्रकारे ताट सजवलेलं आहे आपण. तर आता निघूया आपण दर्शनासाठी हनुमान मंदिरात.
अतुलितबलधामं स्वर्णशैलाभदेहं दनुजगणकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. श्रीगुरुचरणसरोज रज निजमन मुकुरु सुधारी. वरणौ रघुवर विमल यश जो दायक फलचारी.
बुद्धिहीन तन जानिके सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु क्लेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तेहु लोक उजागर। रामदूत अतुलित बलधाम।
आता दर्शन वगैरे झालेलं आहे मंदिरातून, आपण दर्शन घेतलेलं आहे हनुमानजीचं. तर आपण एका आपल्या घरी निघूया. हनुमान मंदिरात दर्शन झालेलं आहे, तर आपण घराकडे निघूया आपल्या घरी.